नमस्कार, मी जान्हवी आणि आज आहे vatpornima. त्यासाठी आज मी वडाकडे पूजा करण्यासाठी जाणार आहे. इथे आता माझी सगळी तयारी झालेली आहे. मी आता आमच्या जवळ असलेल्या velneshwar येथे असलेल्या वडाची पूजा करण्यासाठी जाणार आहे. तर आम्ही आता जायला निघालोच आहोत. तर आमच्या इथे लग्न झाल्यानंतरची पहिली vatpornima ही फारच वेगळी असते. तर वटपौर्णिमेचा पहिला वौसा कसा असतो ते आज मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर हे आहे velneshwar या ठिकाणी असलेले वडाचे झाड. शास्त्रीयदृष्ट्या देखील वडाचे झाड हे किती उपयुक्त आहे हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे. त्यामुळे वटपौर्णिमेच्या निमित्ताने का होईना वडाचे संरक्षण व संवर्धन करणे हे काळाची गरज आहे. तर या मुलीचा लग्नानंतरचा हा पहिलाच वटपौर्णिमेचा वौसा आहे, त्यामुळे डोक्यावर परड्या घेऊन ही इथे आलेली आहे. या ठिकाणी वेळणेश्वरला नवीन लग्न झालेल्या स्त्रिया मोठ्या प्रमाणावर वटपौर्णिमेच्या पूजेसाठी येत असतात.
या पोचांची गर्दी तर
या ठिकाणी पूजा करण्यासाठी भटजी उपस्थित असतात. वटपौर्णिमेला वडाची पूजा करून आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी अनेक स्त्रिया प्रार्थना करत असतात. वडाला देवासमान मानल्यामुळे अनेक वडाची झाडे जपली जातात. तर या नवीन लग्न झालेल्या स्त्रिया या परड्या हातात घेऊन वडाची पूजा करतात. या परड्यांमध्ये 5 प्रकारची फळं, नारळ, विडा, स्त्री सौंदर्याचं सामान अशा सर्व गोष्टी भरलेल्या असतात. या दिवशी सर्व स्त्रिया नटून थटून पूजेसाठी येत असतात. यातील एक परडी देवाला, एक ब्राह्मणाला आणि एक नवऱ्याला अशी दिली जाते आणि बाकीच्या परड्या ह्या नातेवाईकांच्या घरी दिल्या जातात. त्या बदल्यात नातेवाईकांकडून काही बक्षीसही दिले जाते.
तर या परड्या आहेत, त्यात काय काय ठेवलं आहे ते मी तुम्हाला दाखवते. इथे बघा 5 प्रकारची फळं आहेत, कारलं आहे, विडा आहे, आरसा दिसतोय, तसेच नारळ, कुंकवाचा करंडा, फणी अशा काही गोष्टी दिल्या जातात. तर या सर्वांची पूजा झालेली आहे. तर या आता या परड्या घेऊन नातेवाईकांकडे किंवा माहेरी जातील. या परड्या जड असतात आणि आपल्याला त्या डोक्यावरूनच न्याव्या लागतात. म्हणजे मला आठवतं की माझं नवीन लग्न झालेलं तेव्हा मी पण इथेच आलेली आणि मी ही अशाच डोक्यावर परड्या घेतल्या होत्या. त्यानंतर मी देखील वडाची पूजा केली. इथे खूप गर्दी असते त्यामुळे व्हिडिओ नीट आलेला नाहीये.
कोण आले तिकडे?
त्यानंतर मी वडाला अशा फेऱ्या मारल्या.
मम्मी कुठे गेली?
बाबा मम्मी मोबाईलमध्ये बघ.
इथे माझ्या हातातून दोरा देखील पडला होता. त्या ब्राह्मणांना वाण देऊन आम्ही घरी जायला निघालो. घरी आल्यावर अहोंच्या हातात वाण दिले आणि त्यांना नमस्कार केला. त्यानंतर माझ्या तिन्ही सासवांना वाण देऊन त्यांचा आशीर्वाद घेतला. तर अशा प्रकारे आज आमचा हा वटपौर्णिमाचा दिवस पार पडला. तर आजचा हा वटपौर्णिमेचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.